नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर वटसावित्री आली आहे आता उद्या आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत काही ब्युटी प्रोडक्ट्स पोहोचले असेल त्यांनी त्याचा आनंद जरूर घ्या. तर उद्या उद्या बाराच्या नंतर पूजा करायची आहे. प्रत्येक प्रत्येक भागात जे जे काही असेल त्याप्रमाणे जरूर वागा, पण प पंचांगामध्ये जे दिलं आहे ते सांगते. बारापर्यंत राहू काळ आहे आणि बाराच्या नंतर आपल्याला वटसावित्रीची पूजा करायची आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ज्यांना पाळायचं आहे त्यांनी पाळा, जिथं ज्यांच्या तिथं जशी प्रथा असेल तशी करा, पण हीच पद्धत आहे उद्या की बाराच्या नंतर वड पूजायचा आहे. तोपर्यंत मग तुम्ही उपवास करा. काय परवा सगळे व्हिडिओ आपले झालेलेच आहेत मस्तपैकी, त्याप्रमाणे करू शकता. त्याचबरोबर सारिका लाईफस्टाईलचे व्हिडिओ बघा, खूप सुंदर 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 पर्स तिथं खूप कमी किमतीमध्ये आहे, तर घ्या, या आणि बुकिंग करा. तिथं पटपट करा, कारण पीस कमी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जर तोच तोच रंग तुम्ही सगळ्यांनी मागितला तर ते मिळणं शक्य होत नाही. पण तो रंग मिळेल पण त्याची डिझाईन चेंज होईल, असं होईल. म्हणून चट दिवशी आपली पहिली पहिली ऑर्डर बुक करत जा, पैसे पे करत जा, म्हणजे मला दुसऱ्यांना सांगता येतं की ही पर्स गेलेली आहे म्हणून. तर आज पण सारिका लाईफस्टाईलला मी पॉकेट दाखवणार आहे, जे तुम्हाला सगळ्यांना हवे आहेत छोटे, ते दाखवणार आहे. तर सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ पण जरूर बघा. ऑफरचा शेवटचा दिवस आलेला आहे, एकवीस तारखेला ऑफर सगळ्या संपणार आहेत. तुमच्या B B cream, C C cream व पिगमेंटेशन सगळं सगळं जे आपल्याकडं आहे सगळ्यावर ऑफर आहेत. महत्त्वाच्या ऑफर मेहंदी, त्याच्यावरच्या ऑफर संपणार आहेत, त्याच्यामुळं आपण लवकरात लवकर मेहंदी बुक करा. काळी मेहंदी वापरताना जेव्हा तुम्ही त्या कुठलीही मेहंदी जर एक टाइम वापरत असाल, दीडशे ग्रॅम मेहंदी आहे त्याच्यामध्ये, तर वापरत असाल तर व्यवस्थित स्टेपलर लावून पुन्हा एका प्लॅस्टिकच्या पुडी घा पुडीत घालून एअरटाईट करून ठेवा. हवा जर लागली तर राहिलेली मेहंदीचा तुम्हाला उपयोग होणार नाही. एअरटाईट ठेवा किंवा त्याला जाळून टाकत जा, अशा काही करून त्याला एअरटाईट ठेवा, म्हणजे त्याचा रंग कायमस्वरूपी राहील. चला आजच्या व्हिडिओकडे आता वळूया. आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे आपण कायमच स्त्रियांच्या कोणत्या तरी दागिन्यांवर बोलत असतो किंवा काही करत असतो, पण पुरुषांनी असं काय वापरावं म्हणजे त्यांचं जीवन पालटू शकतं किंवा त्यांच्या जीवनातल्या अडचणी या दूर होऊ शकतात, याबद्दल आता आपण चर्चा करूया. तर चांदीचे कडे हातात घातल्यानं जाणवणारे अद्भुत चमत्कारिक परिणाम पुरुषांना, स्त्रियांना, सगळ्यांना होणारे. पण कडं हे जास्त करून पुरुष वापरतात, त्यामुळे पुरुषांसाठी आज हा व्हिडिओ आहे. कडं असो, ब्रेसलेट असो, जे हातामध्ये वापरतो आपण त्याला त्याच्यावर होणारा हा व्हिडिओ आहे. तर चांदीचे कडे हातात हातात घातल्यामुळं आईशी संबंध उत्तम राहतात, आईशी चांगले पटते आणि आईची तब्येत चांगली राहते. बघा, आईवरच सगळं अवलंबून नसतं, तर काही गोष्टी मुलांवर सुद्धा आईच्या अवलंबून असतात. तर आईची तब्येत कायम चांगली राहते, तिला कमी आजारपणं येतात, तिच्यातला आणि तुमच्यातला जो संबंध असतो तो खूप छान राहतो. त्याच्यामुळं चांदीचं कडं हे लहानपणापासूनच आपण मुलांच्या हातामध्ये घालत असतो. जे घालत नसतील त्यांनी घाला. आणि त्यासाठीच बिंदल्या या ज्या आपण बारशात गिफ्ट करतो त्याच्या मागचं हेच कारण आहे. आज आपण फक्त मागं बायका बिंदल्या गिफ्ट करायच्या म्हणून गिफ्ट करतो असं नाही, तर हेच कारण असतं आईचं आणि मुलाचं मुलीचं एकमेकाशी छानपैकी संबंध निर्माण व्हावे, प्रेम निर्माण व्हावं, यासाठीच चांदीचं कडं त्यावेळी सुद्धा उपयोगी पडतं. चांदीचं कडं हातात असल्यामुळं चंद्रग्रह आणि शुक्रग्रह दोन्ही ग्रह मजबूत होतात आणि शुक्रग्रहामुळं आपल्याला पैशा पाण्यात कुठं कमी पडत नाही. चांदीचं कडं हातात असल्यावर धंदा, बिझनेस, नोकरी जे काही असेल त्यामध्ये उन्नती होत राहते, लॉस कधीही होत नाही. त्यामुळं चंद्राचा हे असल्यामुळं मन शांत राहतं. आता मन शांत राहायला आपण मोत्याची अंगठी सुद्धा करंगळीमध्ये चांदीमध्ये घालू शकतो. जेवढी चांदी तुम्ही घालता तेवढा तुमचा शुक्र मजबूत होतो आणि त्यामुळं माझं कधी पण बघा, माझ्या जास्तीत जास्त अंगठ्या सगळ्या चांदीच्या आहेत. तर चांदीच्या अंगठ्यांमुळे शुक्र मजबूत होतो, आपली आवक वाढते आणि आपण लक्झरी लाईफकडे वाटचाल करतो. त्याच्यामुळं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच प्रकारे चांदी ही शरीरातली उष्णता काढून घेते, म्हणून चांदी सुद्धा चांदीचं कडं आपलं शरीर सुद्धा शुद्ध ठेवण्यासाठी उपयोगी पडतं. बघा, कोणाच्या हातात चांदी काळी पडते, कोणाच्या हिरवी पडते हातात, असो आपलं पायातलं पैंजण असो काही असो, तर चांदी उष्णता खेचून नेते. त्याचबरोबर आता हे झालं पुरुषांनी हातात चांदीचं कडं वापरल्यावर हे परिणाम होतात. त्याचबरोबर स्त्रियांनी सुद्धा हातात अंगठी किंवा जी आपली ब्रेसलेट असतात ती ब्रेसलेट अगदी बांगडी एखादी चांदीची ती सुद्धा हातात ठेवली तरी काही हरकत नाही. आता चांदीचं कडं ताई घेतलं आहे मिस्टरांना आणि घालू कधी? उद्या वटाची पौर्णिमा आहे, आपल्या पतीसाठी आपण आणि आपल्या सौभाग्यासाठी आपण हे व्रत करत असतो. तर उद्याच्या दिवशी पती लोकांना चांदीचं ब्रेसलेट, चांदीचं कडं हे गिफ्ट देण्यासारखा छानपैकी ॲटम आहे. तर तुम्ही हे त्यांना गिफ्ट देऊ शकता आणि तुमच्या सौभाग्याचा तुम्ही आयुष्यभरासाठी सौभाग्यवती भव हा आशीर्वाद प्राप्त करू शकता. अतिशय चांगलं गिफ्ट आहे उद्याच्या दिवशी आपल्या पतींना देण्यासाठी, तर हेही तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे वटसावित्रीची भेट जर कुणाला पत्नीला द्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही पत्नीला एखादी चांदीची अंगठी देऊ शकता. त्या ब्रेसलेट बांगड्या काही चांदीचं घालत असतील तर ते देऊ शकता. तर हे एक उत्तम आहे पौर्णिमेला दे वटपौर्णिमेला देण्यासाठीचं गिफ्ट. तर पुरुषांसाठी व्हिडिओ होत नाही तर आजचा वटसावित्रीचा व्हिडिओ काय गिफ्ट द्यावं आणि चांदीचे कडा हातात घातल्यावर काय अद्भुत चमत्कारिक फायदे होतात हे घाला बघा. आता पुरुषांनी कोणत्या हातात कडं घालायचं आहे तर पुरुषांनी उजव्या हातात कडं घालायचं आहे, स्त्रियांनी डाव्या हातात जे काही तुमचं चांदीचं तुम्हाला गिफ्ट दिलं तुम ब्रेसलेट हे ते तर ते तुम्ही डाव्या हातात घालायचं आहे. स्त्री पुरुष दोघंही कड ब्रेसलेट हे सगळं चांदीचं वापरू शकतात. जास्त करून चांदीच्या अंगठ्या बायकांना आवडतात आणि चांदीची अंगठी जर आपल्या पत्नीला तुम्हाला उद्या गिफ्ट देता आली तर जरूर द्या. दोघांनाही एकमेकाचं प्रेमाचं सानिध्यात तुम्ही जास्त राहाल, प्रेम तुमचं मजबूत होईल आणि ज्या पत्नीच्या अपेक्षा असतात की कायमस्वरूपी सौभाग्यवती भव आपल्याला आशीर्वाद मिळावा, तो आशीर्वाद सुद्धा शुक्र या ग्रहांकडनं म्हणजे आणि वर विष्णू लक्ष्मींकडनं हा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. कसा वाटला व्हिडिओ याच्या छान छान कमेंट करा, व्हॉट्सअपला हाय करा, वरती या आणि आपले आपले प्रोडक्ट्स लवकर मिळवा. ऑफर संपत आहे तर लवकर फायदा घ्या. मला अजून ऑफर वाढवायला सांगू नका आता, तर मी नसेल पोहोचले तुमच्यापर्यंत. एक लक्षात घ्या सगळ्यांनी, ऑफर सगळ्यांना मिळणारे ज्यांनी ऑफर टाईममध्ये पैसे पे केलेले आहेत किंवा ऑफर टाईममध्ये हे वाक्य तुमचं आहे आज उद्यामध्ये की ताई मला हे ऑफर रेटमध्ये घ्यायचंच आहे, तू आमच्यापाशी पोहोचशील त्यावेळी तू आम्हाला ऑफरच्या रेटमध्येच दे. जर ते मेसेज एकवीस तारखेपर्यंतचे असले आणि मी भले पुढच्या महिन्यात तुमच्यापर्यंत पोहोचो तरीसुद्धा मी तुम्हाला ते ऑफरमध्येच देणार, मग ती कोणतीही गोष्ट असो. पण बावीस तारखेपासून जे बुकिंग चालू होईल त्यात कुठंही ऑफर नसणार आहे, असं तरी मी आत्ता तुम्हाला सांगत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. उद्या बाराच्या नंतर पूजा करा, हे कोणी विसरू नका. Tata, bye bye.